तर बघा काय बातमी, आठवा वेतन आयोग बाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. पे स्केल 1 ते 7पर्यंतच्या वेतनात होणार वाढ. एका सर्वेक्षणांती जास्त कष्ट करणाऱ्या पदांना कमी वेतन मिळत असते. जसे की शिपाई हे पद स्केल 1मध्ये येते. त्यांच्या कामाचे स्वरूप पाहिले असता त्यांचे काम अधिक असून कामाचा वेळ देखील इतरांपेक्षा अधिक आहे. याशिवाय लिपिक वर्गीय कर्मचारी, गृहविभागातील पोलीस शिपाई इत्यादी पदांना अधिक कामे करावे लागते, परंतु त्या तुलनेने त्यांचे वेतन मिळत नसल्याची बाब समोर आली आहे. यामुळे पे स्केल 1 ते 7पर्यंत वेतन श्रेणीमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वर्गवारीनुसार वेतन श्रेणी. सध्या सरकारच्या विविध विभागामध्ये समान पद समान काम असताना देखील वेतन श्रेणीमध्ये बदल आहे. तर सदर वेतन श्रेणीमधील तफावत दूर करून सर्वांना समान वेतन श्रेणी लागू केली जाणार आहे. वेतन श्रेणीची वर्गवारी कामाचे स्वरूप, पदोन्नतीच्या संधी इत्यादी बाबी विचारात घेऊन वेतन श्रेणीची वर्गवारी करण्यात येणार आहे. कामाच्या स्वरूपावर पदोन्नती. नवीन वेतन आयोगामध्ये कामाच्या स्वरूपावरून अधिकारी कर्मचाऱ्यांना गुणांकन दिले जाणार असून त्या आधारे पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये वृद्धी. पेन्शनधारकांना देखील नवीन वेतन आयोगानुसार सुधारित पेन्शन संरक्षण लागू करण्यात येणार आहे. सदर लाभ हा दिनांक 1 जानेवारी 2026 पासून लागू केला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.